साडी फक्त चाळीस रुपयात तुम्हाला घरी येणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आता रक्षाबंधन जवळच आले, त्याच्यासाठी अशा मी सुंदर सुंदर साड्या घेऊन आली तुमच्यासाठी. डिजिटल प्रिंट मध्ये अशा सुंदर सुंदर साड्या घेऊन आलेली आहे. प्राइस राहणार आहे फक्त त्याची नऊशे पन्नास रुपये. असं बाहेर तुम्हाला ती साडी पंचवीसशे ते तीन हजार पर्यंत भेटू शकते. आपलं होलसेल शॉप असल्यामुळं आपली प्राइस फक्त नऊशे पन्नास मध्ये तुम्हाला त्या साड्या मिळणार आहे. अशा सुंदर सुंदर कलर कॉम्बिनेशन मी तुम्हाला दाखवते. पुणा असो का मुंबई, नागपूर असो या कोल्हापूर, चा-, साडी फक्त चाळीस रुपयात तुम्हाला घरी येणार आहे. साडीचा खर्च फक्त चाळीस रुपये येणार आहे. घरी साडी येणार आहे. व्हॉट्सअप नंबरला तुम्ही कॉल करा आणि साडीचा आम्ही फोटो सुद्धा पाठवू शकतो तुम्हाला साडीचा. तुम्हाला ज्या पण साड्या आवडल्या असेल त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपला करा आणि तुमची खरेदी बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर, अ, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.